अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज आपल्यासाठी यशवंत महात्म्य ग्रंथामधील आठवा अध्याय पाठवीत आहे. कृपया सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. यशवंत हो जयवंत हो. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमो नमः. श्री जगदंबिकाय नमो नमः. श्री रामभक्त हनुमंताय नमः. ग्रंथदेवता ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबायै नमो नमः. हे सद्गुरु दयार्णवा, माझी येऊ दे तुझ करुणा. जरी मिळेल शब्दभाव पान्हा, शब्द सेवा घडेल काही. ना तरी तुझ वीन शून्य, ना भक्ती ना पुण्य, म्हणून येऊ नये न्यून्य भक्ती माझी तुझ्या काही. आता श्रोते भावरस, शब्द पूर येवो खास, जीव मात्र तृप्ततेस, कृपा व्हावी अखंड. मागील अध्यायी पाठक पत्नीस, गुरुहस्ते मिळाले मंगळसूत्र खास, त्यात भरोनी आशीर्वादास रक्षण करता झालासे. जो मज भजे अनन्य भावे, तयाचा योग मी चालवे, म्हणून बांधकामे या भावे काढीतसे गुरुराया. पाटेकर करी गौंडी कामास, गोडसे मास्तर आणुनी मालास, विठोबा बसप्पा रोखपाल पदास, त्रिकूट केले गुरुराये. श्री गणेशा केला आश्रमाचा, DIG Patil पदवीचा, ऑफिसर मोठा परिभक्त साचा, सेवा करी मनोभावे. काम मोठे काढले म्हणून, आणखी गौंड्यास करीती पाचारण, पोपट गौंडी त्या नामाभिधान, असे वडूज ग्रामाचा.
काम त्याचे बहुरेखीव, सुबक काम ओतुनी जीव, परी असे व्यवहारी भाव, परमार्थी कैसा चाले तो. एके दिनी पोपट बोलला जणू पोपट, म्हणे काय ही आदळापट चाले महाराजांची. ऐसा कैसा महाराव शिव्या देतो भक्तास्तव, मारी दगडाने असला देव नाही पाहिला जगामाजी. बोल तसे कुत्सित बुद्धीने, अहंकार दाटला बहुमने, ओळखो निशेलकी सुमने, शिक्षणास्तव दाखवली लीला. दो प्रहरीच्या भोजनाला विश्राम दिला कामाला, म्हणून आणल्या शिदोरीला हात घालीत आवाजे ठिस. अशा विचित्र आवाजास ऐकताच दचकला मनास, म्हणून पाहतो बारीकीस बेटोळे नागाचे शिदोरीवरती. चढफडला धडपडला तसाच मागुती उताणा पडला, उभा घामाने नाहला पाहुनी बंडल महाव्याळाचे. सेवक वर्गे हटविला म्हणून मिळाले तुकड्याला, पुनरपी भिंतीवर दिसला जिथे काम पोपटाचे. वरुनी मारिली उडी पाठ तयाची न सोडी, कैसी राहावी कामाची गोडी करणी फेकून देत असे. दुसरे दिनीचा नवा तमाशा, हाका जोराच्या देत ऐशा, आगीत सापडल्या दशा तैसी स्थिती पोपटाची. धावा धावा महाराज कालचाच नागाज, फणा काढिला रस्त्यासाज, आडवा मज येऊ ने दिना. नाग काही हटेना बाबा काही उठेना, दुरुनी करोनी नमना गेला स्वग्रही वडुजगावा. अहंकार हा नागदुस्तर, भक्ती माझी कारण महाघोर, षड्रिपू महाचोर वाटा भक्तीच्या लाविती. हातास मिळावे काम, जीवास जगण्यास दाम, भक्तास्तव मिळावा राम, म्हणून काम दुजाश्रमाचे. माकडकी नावाचे शिवारी, भीमा गुरुवाचे बांधातिरी, आश्रम गोमटा भारी, आकारे बहुलघु. तयार झाले सदन, हो तसे चहा प्रसाद पान, नित्याचे सेवक जाण येती नित्याने दर्शनार्थ. ऐसे लोटता काही दिन, दुष्ट लागली ऐसे जाण, चोराने चोरले सामान, सुई दोरा सुद्धा नेला. आश्रम झाला ओका ओका, पाहुनी आश्चर्य बहुपाठका, गुरुराया प्रसंग कैसा बाका, आला तुम्हा महावरी. गरजवंताने नेले त्याचे काय चुकले, नेऊ दे ज्याचे त्याले, त्यात माझे गेले काय. पसारा फोल मायेचा, पाठका बोल धरावासाचा, परी पाठक पडला हट्टाचा, म्हणे गेलेले आले पाहिजे.
गुरु दरबारी होते चोरी, हे ठीक न माझ वाटे तरी, काही उपाय करी सत्वर गुरुराया. जशी तुझी इच्छा भगवंत करेल उपाय साचा, हा बोल न ठरो फुकाचा, पाहशील उद्याला. उद्याचा आला दिन, पाठकाला लगबघून, पोती भरलेली सामान बघून हर्ष बहुत जाहला. होता सारा पसारा, टिकाव कुदळ खोरा, होता तवा तगारा, सुई दोरा सुतळी सहित. परी दुसरे दिनी आश्रम जळाला, सुई दोऱ्या सहित कोळसा झाला, काही न उरले जाग्याला, राखेला देखीत सकल. ऐसे कैसे हे जन, जाळीती साधूचे सदन, घेती पाप साठवून, इतिहासाची पुनरावृत्ती. छळिले ज्ञानेश्वरा ते, न कोरान्न मिळू दिले त्याते, अभंगाचे बुडवून गाथे, छळिले तुकाराम. तो झाला तुकाराम, मी मात्र भुकाराम. मग गोसाव्याचा जाळून आश्रम, साध्य काय केले लोके. नसे आम्हा आता सदन, ना राहिले एकही वसन, तरी सुख दुःखा आम्हा समान, चल पाठका चहा पिऊ. खेळ हा सारा मायेचा, त्या महाकोलाटणीचा, खेळवी तिन्ही देवसाचा, आम्ही न गुंतू तिच्या खेळे. स्वयं आम्ही जादूगर, दाखवीन जादूची किमया थोर, पाठका पहा तुची सत्वर, खेळ सुरू आमचा. गुरु झाला जादूगर, वदने डमरू आवाज सत्वर, खेळ पाहण्या लहान थोर, जमले बस थांब्यावरी. गुरु स्वारी न देहावरी, डमरू वाजे डगडग बहारी, कुणाला मारी कुणा ते तारी, खेळ जैसा भातुकलीचा. खेळ हा बळेबळेचा, लवलेश नव्हता जादूचा, कोण रमेल तिथे साचा, पाहती जाती नवीन येती. कोण आला कोण गेला, याचे सुतक नव्हते गुरुला, जगद्गुरूच्या नकलेला, रंगात रंगला श्रीरंग. तोच आला एक भक्त चरणी गुरुच्या लागत, खवळले झाला घात, भविष्यात डोकाविती. दिली बायको दुसऱ्यास, आला माझ्या दर्शनास, जा गणेश दर्शनार्थ, थांबू नको मजवळी. गणपतीचे दर्शन घेतले, माझ्या मनीचे दुःख जाणिले, धन्य गुरुराया देखिती पाऊले, त्रिकालज्ञ त्रिकालदर्शी. माघारी आला बाबांपाशी, तो देत अर्ध्या चहाशी, होईल पूर्ण मनोरथ मानसी, भाग्यतयाचे फळाले. पुढच्या 8 दिसास चमत्कार झाला खास, पळून गेलेल्या बायकोस घेऊन आला अत्यानंदे. येत राहिला सद्भावे, कांतेसही वाटे सतत घावे. गुरुकृपा होनी प्रसवे एका सद्गुणी पुत्रास. ऐसा तुझा थोर महिमा, तुझ्या कृपेस नाही सीमा. हे गुरुराया पुरुषोत्तमा, खुंटली वाणी गुणगाता. आता साबद व्हा श्रोते, श्रवण्या भक्तिरस यशवंत महात्मे. गर्दी बहु थांब्याते, वार शनिवार बाजाराचा. सिद्धेश्वर मंदिर प्रांगणी, गुरु स्वारी छाये लागुनी. आंबा चिंच कवठ वृक्षातुनी, मार्ग वाहतसे मंदिरी. तोच एक गृहस्थ शिंदे मास्तर नामे ख्यात, वस्तीस वरुड ग्रामात राहतसे परंपरे. स्वारी आली आडवी, म्हणे आज मज दक्षिणा हवी. जैसे ब्राह्मणा ते ठेवी 1.25 रुपया. शिंदे पडले आश्चर्यात, बाजार करून खिशात 1.25 रुपया शिलकीत कैसे आकळले गुरुराये. घालून खिशात हात, 1.25 रुपया ठेवला हातात. तृप्तता येई दर्शनार्थ समर्पण भावनेने. ओढ पहिल्या भेटीत आकर्षण बहुमनात, पुनरपी येणे कुरोलीत शोधित नयन गुरुस्वारी. गाठ पडली थांब्यावरी, मास्तर दिसला चालली स्वारी. बैसली राम पायरीवरी शिंदे मास्तरासहित. सामोरी ब्राह्मण वाड्यात बाभुळ वृक्ष वाढला बहुत, छाया देत थकल्या प्रत हिरवी पात असे जयाची. अचानक बोलले गुरुवर, पाहतो तरुवर बाभूळ असोनी हिरवागार, तृप्त जीव सावलीत. अचानक आले शब्द, पुढती सारे निशब्द. काय बोलण्याचा संबंध आकळेना शिंदे मास्तरानं. दुसरे दिनी वादळ वात सुटला जोराचा बहुत, बाभुळ वृक्ष उन्मळून पडत हिरवागारा सोनिया. वाणी जयांची जागतिक कीर्त, कळो आला आज बोलण्याचा अर्थ. अर्थाविण न बोलणे व्यर्थ, आता परमार्थ न दुसरा. नित्याने यावे कुरोलीस, करावे मिळेल त्या सेवेस. घरी पुजावे गुरु प्रतिमेस, नोकरीस मास्तरकीच्या. करीत सेवा निशिदिनी, रागावले गुरु एके दिनी. घेशील घर जाळोनी, पूजा करतो आमुची. आकळेना मास्तराना, मग बोलण्याचा अर्थ कळेना. विसरून साऱ्या शब्दाना निशिदिनी पूजा सुरू. करी पूजा एके दिनी, धूप दीप नैवेद्य अर्पुनी. नमन करीत हात जोडुनी, कृपा वरा कृपा करा. देव्हाऱ्याच्या खाली पोती धान्याने भरलेली, अचानक ठिणगी आली, आली ध्यानी शब्दावली.
गुरुरायाचे बोल कसे ठरतील फोल, उचलले धान्य भरले कोथळ, बोल अनबोल शिष्य चिंता. होती शेती होते घर, घरी धनधान्य अपार, नव्हता कसला घोर, परी कुलदीपक नव्हता त्यासी. चार मुली प्रसवली, परी सूत मूर्ती नदी सानुली, सूत पाहण्या सुसली सानुली कृष्णमूर्ती. सुखनेदी आसन सुखनेदी वसन, सुखनेदी शयनयान, कुलदीपका वाचोनी. मुलगी तो परक्याचे धन, मुलगा कुलाचा दीपक जाण, जैसे अरण्या माझी सुमन दिसावे गुलाबाचे. त्यात आज आला चालून घोर, बदली झाली खूप दूर, नामे भीमाशंकर स्थान ज्योतिर्लिंगाचे. संतापला मना माझी, देह झिजवला संताकाची, हेच फळ मम तपासा आजी, तपास आजी भेटले दुर्दैवे. गुरुपौर्णिमेचा दिन आला, लक्षावधी भाविक येती दर्शनाला, जैशा चांदण्या आकाशाला पूर तैसा गुरुदर्शनी. दिसास्ताला गेला, निशा झाली प्रथम यामाला, परी न मास्तर आला दर्शनार्थ गुरुराय. लक्षावधी भाविकात शिंदे मास्तर ठेवला ध्यानात, म्हणती न आला माळात कवण्या गावी असेल गेला. तो बोलतो शेठ कुमार रागावला तुमच्यावर, बदली झाली खूप दूर, खट्टू मनी जाहलासे. तवम बाबा बोलती अज्ञान मानव जातती, बदली बदल घडवती हवामाने भीमाशंकराच्या. तया हवामान योगे पत्नी पुत्र प्रसवी लगे, मग हरिक वाटलगे अवघ्या कुळी डहाळी. पुढील गुरुपौर्णिमे दिने आला पुत्रासह घेऊन राणी, त्या आनंदाते कोण धनी पुत्र घातला चरणावरी. देव नवसा पावला तोची देव भला, न तो पावला नवसाला तो कैसा भला. ऐसी मानवाची जाती परी गुरु करी लाभाविन प्रीती, भुकेल्या भावाचा तो सोबती अन्य नसे अपेक्षित. एके दिनी थोरात जो राहे संगमनेरात, जो बाबांचा महान भक्त दर्शनार्थ आला गुरुरायांच्या. अर्पितसे सढळ हस्ते देता न पाहे मागुते, 1 लक्ष रुपया ते अर्पी गुरुचरणावरी. शेजारी होते सेवक बहुत, गुरु मास्तरा ते पाचारत, बघ या पुडक्यात काय ठेविले थोराते. सोडिला पैशाचा पुडका, पाहताची भरल्या धडका, सेवक म्हणे ती हा लाडका आला कुठून आई त्यावेळी. बाबा बोलती शिंदेस, आम्ही ठेवू कवन ठायास, न तो खिसा आम्हास ठेव रक्कम तुझ जवळी.
रकमेचा नव्हता विचार, रकमेच्या मागचा घोर, थोरात असेल थोर मिटविला घोर गुरुराय. थांब्यावरी चौका माझी, शेडगे सदन भरवस्ती माझी, विमल सून आपल्या मैत्रिणी माझी, बोलतसे काय पहा. बबई तुझे माझे सख्य, प्रातसमयी देखिले गुरुमुख, दिवस कैसा जाई देख, काय मागावे गुरुरायते. बबई बोले विमलेस, शक्ती प्राप्त असेल बाबांस, तरी आज मायनीस नेऊन दर्शन घडवी लगे. मायनी स्थित बाबा यशवंत, समाधी आजही तिथे स्थित, समाधीच्या दर्शनार्थ कैसा नेतो पाहू गुरु. एक वाजला दो प्रहराचा, चालला होता गहू कापण्याचा, भोजन प्रहर झाला साचा, स्वग्रही म्हणून पातल्या. तो चाली एक बाई, अशोक माळ्याची ती आई, तिच्या घरी लगीन गाई, म्हणे चला लग्न मायनीला. बसल्या दोघी वाहनात, परी दिपुनी गेल्या मनात, पाहुनी गुरुरायाची मात, धन्य धन्य म्हणती त्या. दर्शन झाले समाधीचे, कौतुक पूर्ण मनीचे, शब्द न फुटती वाचे, भाव सकल गुरुचरणी. संतोषती द्वय नारी, श्री गुरु लीला न्यारी, कृपाधन बरसे जरी त्रिभुवन तरी मिळेल. प्रातः समयी गुरुमुख देखिले, दर्शन मागणे पुरविले, धन्य महागामुचे उदेले, माऊले धन्य तू. इति श्री यशदास विरचित यशवंत महात्मे अष्टमाध्याय गोडः. ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सद्गुरु यशवंत बाबा महाराज की जय.